हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 4 ऑगस्ट, वार आहे रविवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे आषाढ अमावस्या. आपल्या हिंदू धर्मात ही अमावस्या खूप महत्त्वाची मानली जाते. दर महिन्याला अमावस्या तिथी येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे सुद्धा वेगवेगळं असतं. अमावस्येच्या दिवशी भगवान विष्णू, भगवान शिव यांची पूजा केली जाते. त्याचबरोबर आषाढ या दिवशी दिव्यांची सुद्धा पूजा केली जाते. तर या दिवशी दिव्यांना दुधाने आणि पाण्याने स्वच्छ करून त्यांची पूजा केली जाते. त्यानंतर दिवे प्रज्वलित करून दिव्याकडे इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना केली जाते. तर आषाढी अमावस्या हा आषाढ महिन्याचा शेवटचा दिवस आणि या दिवसानंतर श्रावण महिन्याची सुरुवात होते आणि म्हणूनच या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. आणि म्हणूनच ज्योतिषशास्त्रामध्ये अमावस्येच्या दिवशी करण्यासाठी काही प्रभावी उपाय सांगितले जातात. तर असाच एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. उद्या आपल्याला आषाढ दीप अमावस्येच्या दिवशी आंब्याच्या पानांचा अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे एका रात्रीत तुमच्या आयुष्याचं सोनं होईल. आयुष्यामध्ये तुमच्या सोन्यासारखे दिवस येतील. कितीही कठीण इच्छा असेल तर ती पूर्ण होईल आणि 7 पिढ्यांचा दारिद्र्य नष्ट होईल. घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असा हा एक आंब्याचा पानांचा उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, अमावस्या म्हटलं की बरेच जण घाबरतात, पण अमावस्या हा दिवस वाईट नसून शुभ दिवस मानला जातो. तर अमावस्याच्या दिवशी वाईट शक्तींचा प्रभाव जो आहे तर तो जास्त प्रमाणामध्ये असतो आणि या दिवशी जे तांत्रिक क्रिया करणारे लोक असतात तर ते या दिवशी तांत्रिक क्रिया करत असतात आणि त्यामुळे वातावरणामध्ये जी नकारात्मकता आहे तर ती पसरत असते आणि त्यामुळे आपल्याला भीती जी आहे तर ती वाटत असते. आणि म्हणूनच जर आपण अमावस्याच्या दिवशी काही प्रभावी उपाय जर केले तर नक्कीच वाईट शक्तींपासून, नकारात्मकतेपासून आपली सुटका होते. जर आपल्या घरामध्ये काही वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, नकारात्मकता असेल तर अशा वेळेला आपल्या घराची प्रगती जी आहे तर ती होत नाही, आपल्या घरामध्ये असणाऱ्या मुलांची प्रगती होत नाही आणि आपल्या कुटुंबामध्ये किंवा आपल्या मुलांच्या प्रगतीमध्ये अडथळे येत असतात. त्याचबरोबर आपल्या कुटुंबाची सुद्धा प्रगती होत नाही. बऱ्याच वेळेला आपण आपल्या कुटुंबामध्ये आपण सर्वजण कष्ट मेहनत करत असतो, पण कष्ट आणि मेहनत करून सुद्धा लक्ष्मी त्यांच्यावरती प्रसन्न होत नाही आणि यामुळे घरामध्ये सतत गरिबी आणि दरिद्री येत असते. कधी कधी कष्ट आणि मेहनत करून सुद्धा लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते सुद्धा, पण प्रसन्न झालेली लक्ष्मी ही आपल्याकडे स्थिर राहत नाही. आपल्याकडे आलेला पैसा हा कोणत्या ना कोणत्या कारणाने किंवा कोणत्या ना कोणत्या मार्गाने आपल्या घरातनं, आपल्या हातातून निघून जात असतो आणि त्यामुळे आपल्याला नेहमी पैशांच्या संबंधी अडचणी ज्या आहेत तर त्या येत असतात. त्याचबरोबर आपल्या मनामध्ये भरपूर इच्छा असतात आणि त्या इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण आपल्या आयुष्यामध्ये भरपूर कष्ट, मेहनत आणि तडजोड सुद्धा करत असतो, पण तरी सुद्धा कुठलीही इच्छा जी आहे तर ती आपली पूर्ण होत नाही. तर आपण या काही विशिष्ट तिथींवरती जर काही उपाय केले तर नक्कीच आपल्या सर्व इच्छा, मनोकामना या पूर्ण होतात आणि आपल्या कुंडलीमधले जे ग्रहदोष असतील, कमकुवत असतील, तर अशा वेळेला नेहमी तुम्हाला अपयशाला सामोरं जावं लागतं. नेहमीच तुम्हाला अपयश जे आहे तर ते येत असतं. तुमचं कुठलंही महत्वाचं जे काम आहे तर ते पूर्ण होत नाही आणि म्हणूनच आपल्याला अमावस्येच्या दिवशी हा अतिशय प्रभावी जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर पहा, आंब्याचं झाड हे आरोग्याच्या दृष्टीने खूप महत्वाचं असतं आणि या झाडाला धार्मिक महत्व सुद्धा तितकंच आहे. तर बघा, अमावस्येच्या दिवशी आपण जर या झाडाच्या संबंधित किंवा आंब्याच्या पानांचा जर काही उपाय केला तर आपल्यासोबत कोणत्याही प्रकारची जी वाईट घटना आहे तर ती घडणार नाही. आणि ज्योतिषशास्त्रामध्ये सुद्धा आंब्याच्या पानांचे बरेचसे उपाय जे आहेत तर ते सांगितले जातात. या उपायाने आपल्या आयुष्यातील सर्व समस्या आणि त्रासापासून आपल्याला मुक्ती मिळते आणि नशिबाचा भाग्योदय होतो. वास्तुदोष दूर करण्यासाठी सुद्धा आंब्याच्या पानांचा उपाय जो आहे तर तो अतिशय प्रभावी असा मानला जातो. त्याचबरोबर तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या कर्ज किंवा पैशाच्या अडचणी तुम्हाला जर सामोरं जावं लागत असेल तर त्यातनं सुद्धा तुम्हाला मुक्ती मिळते. जर तुम्ही आर्थिक समस्यांसह इतर संकटांमुळे सुद्धा अडचणीमध्ये असाल तर तुम्ही हा उपाय नक्की करा. जर तुमच्या घरावरती कोणी नकारात्मक शक्तीचा प्रयोग केला असेल आणि तुमच्या घरामध्ये नकारात्मकता निर्माण झालेली असेल आणि या नकारात्मकतेमुळे तुमच्या घरामध्ये सतत वाद होत असतील, भांडणं, वादविवाद, कलह होत असतील, तुमच्या कुटुंबाची प्रगती होत नसेल, पैसा टिकत नसेल, घरामध्ये आजारपण वाढलेलं असेल, वाईट शक्ती आणि नकारात्मकता या सर्व दूर करण्यासाठी घरात सुख, शांती, समृद्धी नांदण्यासाठी उद्या रविवारी अमावस्येच्या दिवशी आपल्याला 11 आंब्याची पानं जी आहेत तर ती आणायची आहेत. चांगली आणायची आहेत, फाटलेली, चिरलेली किंवा खराब झालेली पानं घ्यायची नाहीयेत. तर देठा सकट 11 आंब्याची पानं जी आहेत तर ती तुम्हाला आणायची आहेत. पानं तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायची आहेत आणि यानंतर त्या पानावरती तुम्हाला श्रीराम असं लिहायचं आहे. आता पहा, कुंकवामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे, त्याचा गंध म्हणजेच पेस्ट बनवायची आहे आणि या आंब्याच्या पानाची एक काडी घ्या, नसेल तर तुम्ही एखादी उदबत्तीची काडी घेतली तरीही चालेल.
आणि या काडीने प्रत्येक पानावरती तुम्हाला श्रीराम असं लिहायचं आहे. त्यानंतर 11 आंब्याच्या पानांचं तुम्हाला तोरण बनवायचं आहे. एक लाल रंगाचा धागा घ्यायचा आहे किंवा पांढऱ्या रंगाचा धागा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये तुम्हाला 11 आंब्याची जी पानं आहेत तर ती लावायची आहे आणि असं हे तोरण तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये कुठलीही वाईट शक्ती, नकारात्मकता, इडापिडा जी आहे तर ती येणार नाही आणि घरामध्ये असलेली इडापिडा, नकारात्मकता आणि वाईट शक्ती घरातनं बाहेर निघून जाईल. त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदेल आणि त्याचबरोबर आपल्या घरामध्ये नेहमी पैशांच्या अडचणी येत असतील किंवा तुमच्यावरती भरपूर कर्ज झालेलं असेल, तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नसेल आणि कोणत्या ना कोणत्या कारणाने तुमच्या हातून पैसा वायफळ खर्च होत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, येत्या श्रावण सोमवारी म्हणजे अमावस्येच्या दुसऱ्या दिवशी श्रावण सोमवार आहे, पहिलाच श्रावण सोमवार आहे, तर या सोमवारच्या दिवशी तुम्हाला 11 आंब्याची पानं घ्यायची आहेत, स्वच्छ धुवून घ्यायची आहेत, एकमेकांवरती तुम्हाला ती ठेवून पांढऱ्या रंगाचा जो धागा आहे तर तो धागा तुम्हाला या पानांना बांधायचा आहे आणि त्यानंतर ही पानं तुम्हाला मधामध्ये बुडवायची आहेत. अगदी प्रत्येक पानाला मध थोडासा सुद्धा लागला तरीही चालेल, तर ती पानं तुम्हाला मधामध्ये बुडवायची आहेत आणि ही पानं घेऊन तुम्हाला महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन शिवलिंगावरती जिथे अशोक सुंदरीची जागा असते तिथे जाऊन तुम्हाला अर्पण करायचे आहेत. तर हा उपाय केल्यामुळे आपल्या पैशाच्या संबंधित सर्व समस्या या दूर होतात, घरामध्ये सुख, शांती, समाधान, ऐश्वर नांदतं, कर्जातून मुक्ती होते आणि अशोक सुंदरीची जागा तुम्हाला सर्वांना माहितीच आहे कुठे असते, तर शिवलिंगाच्या खालच्या बाजूला अशोक सुंदरीची जागा असते जिथून पाणी जातं, तर तिथे तुम्हाला ही पानं जी आहेत तर ती अर्पण करायची आहेत. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये सतत भांडणं होत असतील आणि घरामध्ये अशांतता असेल, आर्थिक संकट तुमच्या घरावरती असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, अमावस्येच्या दिवशी एक आंब्याचं पान घ्यायचं आहे, त्यानंतर त्यामध्ये थोडंसं गंगाजल किंवा गोमूत्र घालायचं आहे आणि त्यानंतर त्या आंब्याच्या पानाच्या साहाय्याने ते गोमूत्र किंवा गंगाजल तुमच्या घरामध्ये शिंपडायचं आहे. तर असं केल्यामुळे तुमच्या घरामधले जे काही दोष असतील, रोग असेल किंवा तुमच्या घरामध्ये भांडणं, अशांतता असेल तर ती दूर होते. तर हा उपाय सुद्धा तुम्ही अमावस्येच्या दिवशी संपूर्ण दिवसभरामध्ये केव्हाही करू शकता. यानंतर तुमच्या आयुष्यात कायम तुम्हाला कोणत्या ना कोणत्या अडचणींना सामोरं जावं लागत असेल, तुमचं कोणतंही महत्त्वाचं काम पूर्ण होत नसेल, तुमची कोणतीही इच्छा पूर्ण होत नसेल आणि सतत कामामध्ये अडथळे येत असतील तर तुम्हाला प्रत्येक मंगळवारी आंब्याच्या झाडाला पाणी अर्पण करायचं आहे. आंब्याच्या झाडाच्या मुळांना पाणी अर्पण केल्यामुळे आपल्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि जेव्हा तुम्ही हे पाणी अर्पण करू शकाल त्यावेळेला तुम्हाला दोन्ही हात जोडून या झाडाला नमस्कार करायचा आहे. तुमच्या मनातील इच्छा तुम्हाला प्रार्थना करून व्यक्त करायची आहे. तर या उपायाने तुमच्या यशाचे मार्ग खुले होतील, प्रत्येक कामामध्ये यश मिळेल आणि अशा पद्धतीने आपल्याला या अमावस्येच्या दिवशी आंब्याच्या पानांचे सांगितलेले उपाय करायचे आहेत. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.